कसं गड्या काय करू, हे काजलवानाची घुबड तोंडी ऐन वेळेवर चालली गेली, म्हणलंही नाही जरासा का नाही. आणि तो मतलबी वानाचा जाणून बुजूनच उशीर करत असन घरी येवाले, का बायकोले तिथं नेवाले भेटलं पाहिजे म्हणून. या येईनच का न भरले असन नाही तर असं करा राखेची, असं करा मग आपल्याला आईच आपल्याला मग पाठवून देईन तिथं. मतलबी वानाचे कुठचे एकटे कशी करू गड्या आता एवढ्या मोठ्या पोया कमी होते काय? दोघं आम्ही दोघं ते एक तो पाच जण, पाच जणाच्या पाच पाच पोया किती, पाच पाच पंचवीस पोया, पंचवीस पोया दोन्ही टाईम मी एकटी करू काय गड्या उभी उभी? किती माये पाय दुखन, माय कमर दुखन, एवढं मोठं करू करू काय करू गड्या आता. बिंदुताई बी माहेरी जाऊन बसली, तिले म्हटलं ये व, नाही म्हणते मी रक्षाबंधन झाल्यावर येईन म्हणते. तिचंही नियमच आहे, तिनं बी खेच काढून ठेवलं वाटते मुहूर्त रक्षाबंधनचं. आता पडली मी एकटीच इथं, मी चालली जाईन तर अजून म्हणून लोकही मलेच बोलन का बापा चालली गेली कोणी नसल्यावर, बुढीच्या भरोश्यावर सोडून. माय तर जाणच नाही परवडत आता, जाऊ बी कशी. टेन्शन आलं बाई मले दोन्ही टाइमचं पंचवीस पंचवीस पोळ्या बनवून, पाचच खातेत काय कधी सहा बी सात बी, नेमाच्या थोडी बनव बनवतो आपण, पंचवीसच्या अठ्ठावीस ने तीस होतेच, तर तीस तीस पोळ्या एकटी दोन्ही टाइम काय माई हालत होईन बापा, राहीन काय माई कंबर माय पाय. हम्म देव वाचवन आता मले, बिंदू येतवरी आता देव वाचवन बापा मले, एवढं मोठं माझ्यानं तर नाही होणार. ललिता बनवतो ना आता बाई, बनवतो ना, नाश्ता करतो ना, बनवतो. आहा आहा आता नाश्ता नको बनवू, आता तू असं कर चहाच बनवून घे, सगळेजण चहाच पिऊन घेतील आणि मग दहा बारा वाजता साबुदाण्याची खिचडी बनवून घेतो. आज पोया भाजी गिजी नको करू, बस साबुदाण्याची खिचडी. तू ठेवली ना उपास? पहिला श्रावण सोमवार आहे आजपासून, ठेवली का नाही उपास? ठेवली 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 आता बाई, हो मी बी उपास करन हो. तर आज पोळ्या नाही करू का मग आता? रातच्या बी नाही? अ नाही रातच्या बी नाही, आता बी नाही ना रातच्या बी नाही. आता ते साबुदाणा खिचडी बनवतो चार एक वाजता चहा, आणि मग संध्याकाळी ते बनवून घेजो, काय म्हणते बा त्याला, भगर भगर भगरची खिचडी बनवून घेजो, झाला. ठीक आहे आत्या बाई, ठीक आहे. ठेव लवकर चहा ठेव. हो ठेवतो ठेवतो. जमलं बाई, वाचवलं बापा देवानं, महादेवा वाचवलं बापा आजच्या दिवस. आता आज पोळ्या नाही बनवा लागत, आता मस्त खिचडी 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 जमलं. ललिता, ए ललिता, बोला ना आत्या बाई, काय म्हणता? काय म्हणता वाली, इथं बसून काय करून राहिली? नाश्ता बनव म्हणतो, दे त्याले माझं वडान, दे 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 माझं. चंदराणीची वाट पाहून राहिली इथं बसून. काऊन आता लवकरच येते का ते? सकाळी येऊन राहिली का ते? ते तर कस दुपारी येते ना, आता काय आतापासून वाट पाहशील काय? स्वयंपाक पाणी कोण करन मग? आता सकाळी उठली आणि बसली तिची वाट पाहत, एक वाजेपर्यंत वाटच पाहशील काय?
आज लवकर येईन म्हणे आता बाई, ते तिला बाहेर जायचं आहे म्हणे दुपारी, तर आज सकाळीच येईन म्हणे, आठ वाजता येईन म्हणे, अजून पत्ता नाही. तर बसली तिची वाट पाहत बोलतो तिले, हे होय का तू आठ वाजले का म्हणून आठ आता असं होय. हो येईन तेव्हा येईन ते बोलजो, काही घरात येईन तर घरातच येईन, काही बाहेरून पळून नाही जाणार. बोलजो मग आण दे धैर्याला दे माझं, बनव जरासा नाश्ता बनव. काल दिवसभर उपास होता. बनवतो ना आता बाई, आता देवाच्या नावानं उपास केला तर उपास उपास करता काय? देवाच्या नावानं उपास केला तर काय भूक बी नाही लागत? हो भूक नाही लागत. आता बनव बरं मस्त पराठे बनव बरं, दोपुडे दोपुडे पराठे चांगले तेला कचकच्चे. काय पराठे? हो पराठे. काऊन एवढं दचकल काय झालं? सापाचं नाव घेतलं काय? एवढी दचकली पराठे करून? पराठेच म्हटलं का दुसरं काही म्हटलं तुला? आता बाई पण आता बी पराठे, दुपारी बी पराठे, रातच्यानं बी पराठे, काय पराठे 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 पराठेच करता काय? एवढं पराठे काय मी करत राहू काय? आता मी काही बी करतो ना. आता पोहा बनवतो आलू टाकून, आलू कापून द्या तुम्ही, मी मिरची कांदा कापतो आणि पोहाच बनवतो. ते पराठे पराठे पराठ्याच्या नादा नका लावू बापा, तिन्ही टाइम पराठे किती करू मी? पाच जणांसाठी नाही होत का तान? पुऱ्या गावासाठी म्हणतो काय पराठे किती करू मी? दोन दोन कर, दोन दोन दहा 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 पराठे बनव, दहा फक्त, त्याच्यावर तर दोन बी नको बनवू जास्त. दहा पराठे? आ त्या बाई काय होय बापा, दहा पराठे मान नाही होत आता बाई, मान नाही होत बापा एवढं मोठं पराठे पराठे. सकाळी तरी आराम देत जा. ते पोळ्या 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 पराठे पोळ्या पराठे पोळ्या पराठे. आता काल दिवसभर नाश्ता नाश्ताच झाला, खिचडी खिचडी, सकाळी साबुदाणाची खिचडी आलू टाकून, आता पोहा आलू टाकून बनवतो काय? आता ते आता पराठेच बनव मस्त. जाय बरं उठ पटकन, होय पराठे बनव आण त्याले माझ्याजवळ दे. ठीक आहे बनवतो बापा पराठे. ये रे धीरू ये, चल तिकडे बसू, आईले बनवू दे पराठे. हम्म आईले बनवू दे पराठे, त्याच्यापेक्षा दोन लाठ्या मारून द्या मा कमरीवर, हे तरी परवडन. पण हे पराठे पोया पराठे पोया यानं तर माई कमर जास्त जकडून राहिली. तर करू तर करू काय, नाही इलाज आहे मा, कराच लागन मले. माय पोट्ट बी बोंबलत नाही, कोणाही जवळ राहते, जसं ज्यानं धरलं तसं बेसरम वानाचं. नाही तर कोणी कोणी लेकर मायशिवाय राहत नाही, माईले मायले बसून ठेवते, काम नाही करू देत, लढते. माय पोट्ट तर कोणाही जवळ राहते. आई अ ताई झाडू द्या बरं, कुठं आहे तो? बापा रे. अहो ताई मी हो ना, मुले काय भेता बापा तुम्ही, बायकायले भेता काय बापा दिवसा ढवळ्या एवढ्या दचकल्या. मी हो चंदाराणी. काय तोंड केली होई हे चंदाराणी? हा काय लावलं होतं बापा तोंडाले? हे असं काऊन वतरलं तो तोंड? हा काय झालं चंदाराणी? काही नाही ताई, मच्छर होय ना, ये मच्छर डसले सारे तोंडाले, गाडे मच्छर आहे बापा. ये पाणी पाणी चालू आहे ना, पाण्या पाण्याचे यांना गाडे मच्छर झाले आमच्या घरामध्ये. कटा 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 काटा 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 डसते सारे, रातभर झोप नाही, झोपू देत नाही हे मच्छर. काय करावं आता? माय हो, एवढे मच्छर डसले काय हो बापा चंपरानी. अम्मा काही ते अगरबत्ती गेला जाणार हो बापा. काय होय बापा, हा, कमावता आणि कायच्यासाठी कमावता बापा? हा तीस चाळीस रुपयाचं भेटते ते एक पाकिट, ते घेऊन घ्यावा, अगरबत्ती लावा तर मच्छर जवळ येत नाही, नाही तर तेल चोपडून घ्यावा अंगाले तर मच्छर चिपकत नाही अंगाले. आ, तीस चाळीस रुपयाची कापली भाजीपाला होऊन जाते न ताई, काय ते मच्छराचं घेत बसा. तर हे पावसाळा आहे ना तर वरी मच्छर आहे मग चालले जाते. आम्ही त्या निंबाचा पाला आणतो लय मोठा आणि त्याचा धुवा करतो तर चालले जाते, पण तरी काही काही राहते तर मग ते डसते. बापा बापा एवढी कंजूसी. आणि मग बीमार पडल्या म्हणजे मग दवाखान्यात देताना हजारो रुपये, त्याच्यापेक्षा पहिले तीस चाळीस रुपये खर्च करायला काय भेटा. आ, जाऊ द्या न ताई, द्या मला झाडू कुठं ठेवला तर दिसून नाही राहिला. आ, पाय ना इकडेच असन ना कुठं तरी, पाय ना, मेहनत तर जराही करायची नाही आहे. आ, बस असं आयतं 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 काम पाहिजे तुम्हाला नाही? मेहनत करतो ताईच तर तुमचं घर साफ होते ना ताई. आता तुम्ही फडा कुठं ठेवला झाडू काय मले माहित, तर पुऱ्या घरात ढूंढू काय, त्याच्यापेक्षा द्या ना पटकन आणून, टाइम वाचन तुमचा बी माया बी. मला बाहेर जावाचं आहे संध्याकाळी. हा थांब इथंच देतो आणून, द्या लवकर आणून, टाइम नाही माझ्याजवळ. हा थांब जराशी, आता काय मी शक्तिमान नाही होय, इथून गायब झाली तर तिकडे जातो, गुडगुड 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 घुमू घुमू फिरतो. एक तर त्या पराठ्यानं त्या पोयानं माई झोप उडवली, पोया पोया पराठे पराठे, एक तर हिचं झाडू नाही दिसत, पोचा नाही दिसत. अरे बापा मी बी इन्सान होय, मानव होय, हा मला काय शक्तिमान समजते काय बापा लोक? हो मा घरातले बी ना बाहेरचे बी. काय माहित पुरं जीवन चाललं जाईन काय पीठ भिजवता भिजवता तर आखरी क्षणापर्यंत मराच्या टायमापर्यंत मी पीठच भिजवून काय तर काही समजून नाही राहिलं. म्हटलं दोन टाइम करायचा आहे पोया, आता तीन टाइम. आता त्याले नाश्त्यामध्ये बी पोयाच पाहिजे, पराठे, आता पराठे पाहिजे नाश्त्यामध्ये. आ जो बनवते त्याला विचारून पहा ना, पराठे कसे बनवा लागते तर पीठ कसं भिजवा लागते एवढं मोठं, हा बनवायला किती उशीर लागते, खावाले काय गपर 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 दोन मिनिटात दोन पराठे खाता तुम्ही, बनवायला किती टाइम लागते, उभं राहा लागते, बनवा लागते. बोलतो आणि करतो बी, जे घुमणे राहते ते बोलत बी नाही आणि करत बी नाही, तेच सुकत राहते. काय झालं हो ताई, काऊन बोंबलून राहिले बापा? बोंबलून राहिले काय मम्मी चंदाराणी? अशी बोंबलून राहिले काय? काहीतरी बोलतो नाही, पीठ भिजून राहिल्या, कोणाला बोलून राहिल्या म्हणतो. काय झालं, काहून टेन्शन मध्ये दिसून राहिल्या बा तुम्ही ताई, अशा बिंदास नाही आहे पहिल्यासारख्या, आनंदी नाही आहे तुम्ही, काहून काय झालं? टेन्शन सप्पा दिसून राहिलं तुमच्या डोक्यावर, तुमच्या तोंडावर टेन्शन दिसून राहिलं, काळजी दिसून राहिली मला, काळजी वाईट. काहून काय काय झालं, तब्येत नाही का बरी तुमची? अहो माय चंदाराणी, तब्येत बरी आहे म्हणून तर टेन्शन आहे, तब्येत खराब राहिली असती तर मला टेन्शनच नाही राहिलं असतं.
नाही ताई तसं नाही, तब्येत खराब राहते तर किती टेन्शन राहते, जीवाले चांगलं नाही, खावाले भेटत नाही, पैसाही नास होते दवाखान्यात. तुम्ही कसं म्हणता बापा? हा बरं जाऊ दे, ते माय लॉजिक मायापाशी ठेवतो. तू काय आली इकडे झाडू मारणं तिकडे? झालं ना ताई, ती कोण आता हे जरासं स्वयंपाक घर झाडून घेतो ना. उठा बरं, वा बरं उभ्या, झाडू द्या जरासं पटकन या. ते अंगण झाड पहिले, हे मग झाड जो मले झाड तर काय इथं मले झाडाले आली काय? काऊन ताई तुम्हाला कायले झाडू बाबा, काऊन काय झालं तुम्हाला, काऊन असे ओरडून राहिले बापा, थोड्या थोड्या गोष्टीले चिडून राहिले, काय झालं तुम्हाला? काय सांगू बाबा तुले, मा माग वेगळंच घराणं लागलं. काय काय घराणं लागलं बापा तुमच्या माग? बापा चंदाराणी काय मा देव मा देवराणी किती मतलबी निघाले हो बापा, चालले गेले आणि सगळे काम मा एकटीवर आले बापा. हे पाय ना, सकाळीच बी पोया, दुपारी पोया, रातच्या ना पोया, पाच पाच जणाच्या तीस तीस पोया बनवा लागते मले. आता मी नाही टेन्शन घेऊ, नाही मी ओरडू, मान होईल काय एवढं तू सांग. आता तीस पोया सकाळी सकाळी दहा पोया, दुपारी तीस, रातच्या ना तीस, आणि किती करू हो मी? हा मग माया तोंड नाही बडबड करून काय, मा जीव मले मा जीवाले दुखते म्हणून मी बोलतो. ताई पैशाची कमी आहे का तुमच्या पाशी? मशीन घेऊन घ्या ना पोया बनवायची, कायले हातानं करत राहता, पोयाची मशीन घेऊन घ्या, मशीन भेटते पोया बनवायची. अमाय तुला कोणा सांगितलं हो? पोयाची मशीन भेटते म्हणून? मी तर आजवरी नाही पाहिली. कुठं कोणत्या जमान्यात राहता होता? हे मोठ्या लोकांच्या घरी पोयाची मशीन राहते, सगळं खटला एकखट्टे राहते, तर त्या बायका काही हातानं थोडी बनवते पोया, मशीन राहते त्याच्या घरी आणि मस्त पोया बनवते मग. आय, असं आहे काय हो, मशीन राहते काय हो? मला माहीतच नव्हतं हो बापा, मी घाडा टेन्शन घेऊन राहिली होती. आता कुठं भेटते ते मशीन सांग मले, आता जाऊन आणतो मी. तुम्ही काय ले जाता होते? ऑनलाईन भेटते, ऑनलाईन तिथून घेऊन घ्या ना तुम्ही. ते कुठं राहते हो ऑनलाईन? मोबाईलात मोबाईलात राहते ना होताई, मोबाईलामध्ये तिथं बोट दाबा लागते, बोट लावा लागते मोबाईलात, आणि मग तिथून येते मग एक माणूस घरी घेऊन, आणि त्याला पैसे द्यावा लागते, आणि मग तो देते आपल्याला. मला नाही समजत हो बापा काय बोलून राहिली, कुठं बोट लावा लागते आणि कुठं घाला लागते तर काय मॅट वानाची. झाड तो इथून ठेवतो मी एक फ्रीज मध्ये पीठ, आणि मा मा मालकालेच विचारतो ते काय म्हणतो तू ऑनलाईन कुठं कुठं काय कुठं बोट टाका लागते तर. आ, भाऊले माहित असन, विचारा त्याले. हो तू झाडून घे पुरं, पोचा लावून जा जो, नाही तर तशीच चालली जाशील झाडून ना. भांडे की घासून घेजो.
कायले आली तू? येतच होतो ना मी घरी आता.
कायले कायले येत होते घरी? सदाई सदाई नुसतं घरी घरी धाव राहते तुमची जास्त. काय आहे घरी? दुकानात तर सारं आहे खावाचं, खाऊन घेत जा ना.
बय तोंडे नाश्ता करायला येत होतो. काय दुकानातलंच खाऊ काय रोज रोज? खावासाठी भरतो काय मी किराणा? इकासाठी भरतो.
बरं ठीक आहे, मला कनी एक गोष्ट सांगा, ते ऑनलाईन कुठं आहे? हा तिथं कनी पोयाची मशीन भेटते, पोया बनवाची मशीन, ते मला घेऊन द्या.
पाचवी फेल. काय बोलून काय राहिली तू? हं, तेवढंही नाही समजत का तुले? ऑनलाईन नाही म्हणत त्याले, ऑनलाईन म्हणते, ऑनलाईन.
बरं बरं, मॅट्रिक फेल तुम्हाला समजते ना, ठीक आहे. मग मला तिथून कनी ते पोया बनवायची मशीन घेऊन द्या, तिथं भेटते म्हणते.
काहून आतापर्यंत काय मशीन होती का घरी? हातानं नाही होत का पोया बनवणं? त्या मशीनच्या पोया नाही आवडत आम्हाला, आम्हाला हातच्याच पोया आवडते, हातच्याच बनव. कोण सांगितलं ते भूत कोण टाकलं त्या डोक्यात मशीनचं?
अपने आपच आलं मा डोक्यात. पोया बनू बनू ते पीठ भिजू भिजू माय मनगट दुखले सगळे, पीठ भिजू भिजू एवढं मोठं. सकाळीच म्हटलं आराम भेटन जरासा पोयाले, तर सकाळीच बी तुमच्या आईनं पराठे बनवायला लावले. काय करू मी एकटी एकटी? कमी लोक आहे का? पाच जण आहे ना, एक एक पोळी खाता का तुम्ही? पाच पाच पोया खाता. भाजी चांगली झाली तर दहाही खाऊन घेता. मग किती बनवू मी? मला ते मशीन घेऊन द्या पोया बनवायची, मग बस मी बोलणारच नाही मग बिलकुल.
मोबाईल आहे ना तो पाशी, मग घेऊन घेतो त्याच्यातून.
मोबाईलातून? मोबाईल मध्ये का दुकान आहे काय? मोबाईलातून घेऊन घेजो म्हणता, दुकानात चला तिथून घेऊन द्या मला.
पाचवी फेल. त्याच्यामध्ये एक ऍप्लिकेशन राहते, ते तू डाउनलोड करजो आणि मग त्याच्यातून तू पत्ता टाकजो आपल्या घराचा, तुया आधार कार्डामध्ये, मा आधार कार्डामध्ये जो पत्ता आहे तो त्याच्यामध्ये टाकजो आणि तिथून बाय म्हणून दाबजो आणि घेऊन घेजो, त्या घरी येऊन जाईन.
असं आहे काय? एवढं सोपं आहे काय? मोबाईलातून येऊन जाईन काय? असं असं.
आणि नाही समजन तर ते युट्यूब पाहत राहतं ना, त्याच्यामध्ये काढा मी कडा काही काही, तर त्याच्यामध्ये पाहून घेजो. हम्म केस सामान घरी कसं बोलावं लागते तुला सगळं समजून जाईल. जा आता, इथं डोकसं नको खाऊ पटकन. ते नाश्ता झाला काय? नाश्ता नाही आणली, तशीच आली हात हलवत. नाश्ता संग घेऊन आली असती तर इथं नाही खाल्लो असतो काय मी? काय अजून घरी यावं लागलं असतं मला.
चला घरी. काय एवढंही नाही होत का तुमच्या ना काम चोरवानाचे? घरून दुकानात येता आणि दुकानात बसता, घरी येता घरी बसता. जरासं चालत जा ना, तेवढं तुमच्या शरीराला चांगलं राहील.
पाचवी फेल, मले नको शिकू.
चला घरी, देतो बनवून पराठे आणि मग बोलावतो मी मशीन. आणि असं दुपार दुपार दुपारी बी मी मशीनच बनवत जाईन आता पोयांदा आहे तिकडे.
हो आता बनव बा, चल.
चला.